लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून तिकडं दारू प्यायची.
आणि इकडं अ, सोड.
सोडा सोडा, तुम्ही तिथले आणा. गौसले गौसले बाई पाड लेकरं आणले ती खातीनं, पण नांगरटीचं लईच लांब आहे जायचं. मला तर धाप लागायला लागली, पण आणल्याशिवाय लय ढेकळात लय लांब आहे, आंब्याचे झाडच लय लांब आहे. तर हो
लय लांब आहेत होय. हे यायचं नाही तर आपल्या जवळच आहेत ना.
आणायला गेलं ना मग ती कळत आहे लांब आहे का जवळ.
बस जाऊ दे.
धाप लागली आणि मला उमघाम झाला. म्हणलं लेकर बाळ खाते ना, लेकरं आणले तर आंबे खायला ते.
अगं जाऊन दे ग, आणले ते चांगलं केलं. लेकरा जाऊन दे, मला खर्चाय पैसा नाही जवळ. मी एवढे नेऊन विकतो आणि खर्चाला पैसे आणतो.
म्हणजे तुम्हाला लेकरा बाळाच्या तोंडातले काढून इकाय न्यायचेत होय? आणि तुम्हाला काय खर्चायचंय, काय कमी पडलंय तुम्हाला?
मग मला काय करायचं? अ, काय खर्च आहे माझ्यापाशी?
हा आव आई येताना तर झोका खेळत येतात आणि अजून तुम्हाला लेकरा बाळाच्या तोंडातले आंबे काढून तिकडे न्यायचे का इकायला?
आ, मग दोघात खेळावा लागतो. मग काय फरक पडायला लागलाय?
आता येईन का तुम्हाला माघारी गावात जाता येईन का?
हा काय झालं?
आबाळ आलाय, मरणाचा पाऊस आलाय, वाटला तिथं नदी आडवी, काय जायचंय हो तुम्हाला गावात?
अगं रोड आहे, मला रोड टच आहे.
रोड आहे रोड आहे करून रोडच आहे, राहून द्या लेकरं खाते ना.
नग मला इकडे नेऊन दे एवढे.
तुमच्या तुम्ही आणा आणि काय नाही सोडा, ती लेकरासाठी आणली तर मी.
आ, सोड. तू काय लागली मला भांडाय?
अहो तिथून आणा ना जमा करून, मी आणले तर इतक्या नागरिक माझा उमघाम झाला.
मग तू आणले तर काय उपकार केला का माझ्यावर? मला नेऊन दे एवढे तरी काय.
तिथून आणा ना गोळा करून अजून तुम्ही.
पण मला येतं का जाता नांगरटीचं?
आणि तुम्हाला गावात बरं जाता येतं इकायला घेऊन.
आ ते नांगरटी झाली, आता इथं रोड आहे, माझ्या गाडीला अडकेल पिशवी की जाते.
घ्या इकडं, मी ती लेकराला खायला आणली ते.
जाय नाही चालली मी.
घ्या इकडं ती पिशवी. कुठं चालवली हो तुम्ही पिशवी? लय झालं माणूस ग बसत नाटक करायला लागला.
आ, काय ग बस का?
हा तुम्हाला लेकरायला आणलेले आंबे काय ती मरणाची तिथून वाट लांबायची, चिकून पाऊस इजा लावत येत तरी मी लेकरासाठी आंबे घेऊन आले.
अगं काय लय लांब आहे. अगं मला काय त्या ढेकळा चालता येत नाही, मला ढेकळा जाता येत नाही.
काय होतंय मग चालायला? जाता येत नाही ना, ती पिशवी घेऊन तुम्हाला गावाकडे बरं पळता येतं हो.
हो काय झालं त्याला?
तुम्ही तुमचा आणा निहा, तुम्हाला काय बंधन केलं नाही. मी माझ्या आणलेल्याला हात लावायचा नाही.
आ खर्च आहे.
तिथं ट्रॅक्टर भरून एखादं ट्रॅक्टर त्या आंब्याखाली इतके पाड इथं लागतंय तर जा ना तिथं गोळा करून आणा.
अगं मग खर्चा लागतेच ना मला बी.
आणि का तुम्हाला काय बंधन आहे का तिथं? खाली रातचं येऊन डुकरं खाते मरणाचे, कोणी बी नेतय.
अगं मला बंधन नाही, त्यात विषय नाही.
हा पण मीच आणलेले पाहिजे तुम्हाला, तुमच्या जीवाला तकलीफ न ग काही.
हा तो आणले ना.
हो गावात सकाळी गेलात, म्या म्हणलं तिचा बाप गंज लावा आपण थांबा, त्या दिवशी बी नाही लावलात. आकर शेवट म्या कसं तरी एकलीने ती गंज लावून घेतली.
आ, का उपकार केला का माझ्या?
ते बी तुम्हाला उपकार नाही, मी आणलेलं मला खाऊन द्यायचं नाही. नेमकं तुमचं म्हणणं काय आहे सांगा बरं.
म्हणणं काय म्हणजे?
हा हो
आ तू का म्हणून भांडायला आली मला?
मी कशाला भांडू तुम्हाला?
हा
म्हणजे तुम्हाला कोणचं काम बी करू लागायचं नाही आणि तुम्हाला मी आणलेलं बी कोणचं खाऊन द्यायचं नाही.
अगं मला नेऊ दे नाही काय एवढे? अगं ह्याला खर्चा पैसे ते ह्याला.
तुम्हाला पैसे खर्चायला नुसतं तुम्हाला दारू प्यायला तेवढंच पाहिजे.
अगं नाही,
हा लेकरा बाळाच्या तोंडातलं काढायचं आणि तिकडं दारू प्यायची आणि पुन्हा कलत कलत घरी यायचं.
अगं. तू ऐकते का?
काय ऐकती का?
माझं काय ऐकते का तू?
तुमचं ऐकून ऐकून सगळ्या माझ्या जिंदगीचं वज वाटुळ झालं.
तुझं ऐकायचं तू सोडून दिलं. तेल मीठ हे ते आणतो ना याचं.
काय आणत नाही तुम्ही. तुम्ही कोंबडा काय नेहतात, तेल मीठ आणतो म्हणतात, हात हलवीत माघारी येतात, अंडे नेहतात, तुम्ही तिकडच गारत करतात. हा तुम्ही काय करतात?
अगं आणतो ना याचं आता.
मी नाही देत. बस झालं तुमचं. लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून तिकडं दारू प्यायची.
आणि इकडं आ, सोड.
सोडा सोडा, तुम्ही तिथले आणा. तिथं आंब्याखाली लय मोठे पडलेले आहेत, तिथं जाऊन आणा.
नाही, मी मी जात नाही तिकडं.
तिथं ते लय मोठे येत.
नाही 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 जात नाही मी तिकडं.
माणसाला धाप लागली, उमघाम झाला. अहो सोडा की तरी दुसरे आणा.
आ, काय ह्याने उमगाम होतोय?
तुम्ही आणून बघा दुसरी पिशवी.
अगं बघ.
सोडा ते पाड.
बघ मी कसा पळत नेतो याला. माझी गाडी रोड आहे तरी बघ पळत नेतो का नाही.
आणा ना, पळत असते कोण.
चिंगरी चिंगरी पळतो मी.